Shri Swami Samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपली चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्याला हे 9 संकेत देते. तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. कसे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णांचा कोणताही प्रसाद अथवा भोग चढवला जात नाही आणि श्रीकृष्ण देखील कोणत्याही प्रसाद तुळशीच्या पानाशिवाय स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीचे जो नित्यनियमाने पूजा करतो त्यांच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही, तो सर्व आजारांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती आहे. जर याचे रोप आपल्या घरात किंवा दारासमोर लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच या व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी, धन ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप हे वृंदाचे एक अवतार मानले जाते, म्हणून घरात दुसरे रोप असू नये, पण तुळशीचे एकच रोप असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडे नाही लावली तरी चालतील, परंतु एक हे तुळशीचे रोप तुमच्या घरी नक्कीच असावे. तर आता आपण पाहूया की आपले हे जे संकेत आहे तुळशीने दिलेले ते शुभ कोणते आहेत. तर त्याच्यातला पहिला संकेत असतो, जर घरात माता लक्ष्मीचं आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवेगार पाने लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी अथवा दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही. त्याच्यानंतरचा जो दुसरा संकेत आहे तो म्हणजे जर तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीची रोपं येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे आहेत तुळशीची, तर आणखी चांगली आहे. त्याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप आपली प्रगती दर्शवतात. तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. तुमच्यात अडलेली जी सर्व कामे असतात ती पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुळशीला 7 प्रदक्षिणा आवश्यक घालाव्यात. त्यामुळे तुमचे अडलेले सर्व कामे पूर्ण होतात. म्हणूनच कोणत्याही कामांमध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत, तर तुमचे अडलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळतात. त्यानंतरचा तिसरा शुभ संकेत आहे, काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले खूप खर्च होणार आहेत. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी काळजी घ्या. रोजच्या रोज ते स्वच्छ करत जा. त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. घरातील झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावी. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील या झाडांच्या फुलांप्रमाणेच अगदी फुललेला, हसता, खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोरील झाडं सुकलेली, वाळलेली असतील तर घरामध्ये निगेटिव्हिटीचा वास असतो. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. अशी झाडे लवकरात लवकर घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा व त्यांची काळजी घ्या. त्यानंतरचा पाचवा जो संकेत आहे, तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन मंजुळा जर धरू लागला तर समजून जा की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या झाडाला दररोज नित्यनेमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. त्यानंतरचा सहावा संकेत, जर एखाद्या भगिनीला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनेमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कणही आणि पाण्याचा एक थेंबसुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. त्यामुळे तिला उत्तम पतिसौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. सातवा जो संकेत आहे तो म्हणजे तुळशीजवळ उभं राहून जमले तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मीसूक्ताचा पाठ करावा. त्यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. त्यामुळे घरामध्ये प्रगतीत येणारे अडचणी दूर होतात. आता आपल्याला त्यानंतरचा शेवटचा जो उपाय आहे तो म्हणजे आठवा, तुळशीची हिरवी पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा भांडणं वाढणं यांसारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. वडील आणि मुलांमध्ये जास्त वादाचे प्रमाण होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचवायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. त्यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय तर रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. यामुळे सर्व कटकटींमधून आपल्याला कायमची सुटका मिळते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीला तुपाचा दिवा आवश्यक लावावा. त्यानंतर जो संकेत आहे तो म्हणजे तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रोप येत असेल तर अर्थ असा होतो की तुमच्या घरामध्ये आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होणार आहेत. तसेच त्यानंतर तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरात लवकर सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमचा व्यापार व व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ होणार आहे, तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. त्यानंतर ज्या घरामध्ये बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येत असते. तर जिथे वाळलेली तुळस असते, सुकलेली तुळस असते तिथे घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकळा दिसून येते. अशा घरांमध्ये कधीही पैसा राहत नाही. किती पैसा येत राहिला तरी तो कधीही टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करतो. त्यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे व त्यांचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं.
आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. तर बघा, त्यानंतर अनेक वेळा असं घडतं की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपली घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकनाशकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. त्याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकते आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तेथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप भरलेले अगदी चांगले राहू शकते. बघा, तुळशीचे रोप आपल्या येणाऱ्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टींबद्दल संकेत देतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. त्यानंतर बघा, जर तुळशीच्या रोपावर चिमणे किंवा चिमण्यांची पिल्ले जर येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडलेली कामं जी आहेत त्याचा तुमचं लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये अथवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश किंवा फायदा मिळणार आहे. तर आता बघा, आपण ही या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला माहिती सांगितली ती तुम्हाला आवडली असेल किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनेलला आणि बाजूलाच असणारे बेल आयकॉन क्लिक करा. त्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मग, आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच या व्हिडिओचा एंड करते. उद्या पुन्हा नव्याने भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, माहितीसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.